नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र. चांगल्यासाठी बेधडक बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
कृष्णेची पाणी पातळी एकतीस फुटावर, पूरपट्ट्यातील कुटुंबांचे स्थलांतर सुरू. या स्टंटबाजांचे करायचं काय? C news special report. औदुंबरमधील दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात कृष्णा नदीचे पाणी शिरले. औदुंबरच्या दत्त मंदिरातील या वर्षीचा पहिला पादुका स्नान सोहळा संपन्न.